महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या देशात काही ठिकाणी सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम बांधव ऐक्याचे उदाहरण पाहण्यास मिळते. त्यातीलच एक म्हणजे सातारा जिल्ह्यातील सोनके गावामध्ये श्री काळभैरवनाथ व जोगेश्वरीचे जागृत देवस्थान आहे. श्रावणी महिन्यातील शेवटच्या सोमवारी श्रींची मूर्ती व पालखी वाई तालुक्यातील सोनेश्वर येथे स्नानासाठी जात असते. सोनके गावातील शेख मुस्लिम बांधव गेली 4 पिढ्या त्यांच्या वाहनातून ती पालखी सोनेश्वर येथे नेत असतात. ओझर्डे येथे या पालखीला ग्रामप्रदक्षिणेचा मान आहे. Ground reporting Adinath Dhumal.
वर्षी श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी पालखी निघते. ती आम्ही इथून आमच्या वाहनातून आमचे पहिले आजोबा न्यायचे बैलगाडीतून पंजोबा, त्यानंतर आजोबा नेत होते, त्यानंतर आमचे चुलते इसाकभाई शेख व आमचे वडील नजीरभाई शेख हे नेत होते. आणि आता आम्ही आमची ही चौथी पिढी चाललेली आहे. आम्ही बी ही पालखी नेतो आहे आणि आम्ही शेवटपर्यंत आमचे जोपर्यंत गाडीधंदा आमच्या घरात राहील तोपर्यंत आम्ही अखंड ही सेवा करत राहू नाथसाहेबांची.
याचं एक अत्यंत श्रद्धास्थान आहे आणि सोनके गावातील एक अशी परंपरा आहे पूर्वजांच्यापासून की श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी नाथाच्या मंदिरातील नाथांच्या मूर्तीसह पालखी इथून सोनेश्वर जे आहे ओझरट्या शेजारी तिथं जाते. गावातील सगळे लोक या इसाकभाई यांची जी गाडी आहे ती परंपरा आहे. हिंदू मुस्लिमांचं अत्यंत चांगलं असे ऐक्य नाथसाहेबांनी या गावामध्ये रुजवलेलं आहे आणि त्याचेच प्रतीक म्हणून त्याचे वाहक आहेत ते हे मुसलमान समाजाचे आहेत आणि संपूर्ण जे भक्त आहेत ते हिंदू समाजाचे आहेत आणि नाथसाहेबांच्या कृपेनं अत्यंत चांगलं असं एक सौहार्दपूर्ण वातावरण या गावामध्ये निर्माण केलं जातं.
आमच्या आजोबा पंजोबा म्हणजे एकदम 5 ते 6 पिढ्यापासून ही जी परंपरा चालू आहे सेवेची आणि गावकऱ्यांचं हे फार मोठं श्रद्धास्थान, गावातल्या ग्रामस्थांची देवावर अतूट विश्वास आणि श्रद्धा, ह्या श्रद्धेतून हे कार्य पुढं चालत आलेलं आहे. श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार पडू, 5 सोमवार पडू, जो सोमवार लास्टचा असेल त्या दिवशी पालखी श्रींची मिरवणूक गावातून वाजत गाजत स्नानाकरता जाते. स्नान हे त्या वजरड्यामध्ये पालखी उतरल्यानंतर खाली देवाची की पूर्वी ही जे गाव आहे ह्या गावामध्ये जुने पैलवान म्हणजे मल्ल हे पैलवान कंपनी भरपूर म्हणजे ह्या गावचा इतिहास आहे फार मोठा. ह्या गावातील मुंबईमध्ये पैलवानकीच्या ह्याच्यावर जागा जिंकलेली आहे, कराडमध्ये जागा जिंकलेली आहे. तसेच जिथं आमचं जे भैरवनाथ आहेत ते आंघोळीला जिथं जातात तिथंसुद्धा त्या देवस्थानावर सोनेश्वरवर तिथंसुद्धा स्वतःच्या हक्काची जागा ह्या पैलवान कंपनीनी देवाच्या आशीर्वादाने कमावलेली आहे आणि पूर्वंपार पालखी ही तिथंच ठेवलेली जाते. आता जरा बदल झाला आहे की आता जरा त्या शिवमंदिराच्या पुढं त्या मंडपामध्ये पालखी ठेवली जाते आणि वजर्डे गावातून फक्त भागातून कितीही पालख्या गेल्या तरी सोनक्याच्या पालखीलाच मान आहे, कारण तेथील लोक जे नवस करतात वजर्डे गावातील, ते वजर्ड्या गावातील नवसाला ते त्या माणसांना पावतात. अशी कितीतरी जणांना पुत्रसंतती, जमिनीची कामं, ही अशी भरपूर कामं झालेली आहेत. त्यामुळं तेथील लोकांची सुद्धा भरपूर श्रद्धा आहे. आणि मग ते वजर्डे गावातून मिरवणूक पुढे गेल्यानंतर वजर्डे देवाचं ग्रामदैवत वजर्डे गावाचं श्री पद्मावती माता यांची ओटी भरून आरती करून मग पुढे देव आंघोळीला जातात. आणि
आपल्या सोनके गावच्या पालखीमुळंच त्या ठिकाणी सोनेश्वर असं नाव पडलेलं आहे आणि त्यामुळं या नाथसाहेबांच्या आशीर्वादानं, सर्वांची नाथसाहेबांवर निस्सीम भक्ती असल्यामुळं आपलं गाव सर्व धर्म समभावानं वागतं आणि अतिशय गुण्यागोविंदानं सर्वजण नाथसाहेबांच्या आशीर्वादानं आनंदी राहतात. आणि त्यामुळं नाथसाहेबांचे उत्सव आपण सर्व ग्रामस्थ, सर्व जाती पंथातील सर्व लोक अतिशय उत्साहामध्ये साजरा करतात आणि या उत्साहात साजरा करण्यामुळंच आपल्या सर्वांच्यावर नाथसाहेबांची कृपा आणि आशीर्वाद आहे. त्यामुळं आपलं गाव अतिशय गुण्यागोविंदानं नांदतंय.
भैरवनाथाच्या ही सरत्या सोमवारी जी अभ्यंग स्नानासाठी पालखी जाते, ही गेली अनेक वर्षे परंपरा ही अखंड चालू आहे. आणि ती पालखी नेण्यासाठी जे वाहन लागतं ते गेली 60 ते 65 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे किंवा त्याची किंबहुना त्याच्या आजोबरपासून की मुस्लिम समाजातील एक इसाकबाई आणि नजेरबाई हे ह्यांच्या गाडीमध्ये ही अभ्यंग स्नानासाठी पालखी जात असते. आणि ह्या निमित्तानं एक मुस्लिम समाजाची गाडी हिंदू धर्मासाठी वापरते, हे म्हणजे सोनके गावानं सर्व धर्म समभाव जोपासला आहे ह्याचं प्रतीक आहे. आणि हा आदर्श हा जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोनके गावचा आदर्श निर्माण होईल ह्यात काही शंका नाही.